ना हम तुम्हें पा सके ना हम तुम्हें भुला सके, ना हम तुम्हें पा सके ना हम तुम्हें भुला सके, ऐसी निशानी हो तुम. एक रोज मेरी आंखों में आया एक बूंद पानी हो तुम, एक रोज मेरी आंखों में आया एक बूंद पानी हो तुम. तुम्हारे लिए पल दो पल का किस्सा हो सकता हूँ मैं, तुम्हारे लिए पल दो पल का किस्सा हो सकता हूँ मैं, पर मेरे लिए तो पूरी कहानी हो तुम. तर पाहू आजची ट्रिक पाहू पहा. तर लक्षात घ्या, तर अशा प्रकारचे गणित आपल्याला पोलीस भरतीमध्ये नेहमी वारंवार विचारलं जाते. तर पाहू, तर इथं वर्गमुळात 5 वर्गमुळात 5 असं आपल्याला दिलेलं आहे आणि इथं टिंब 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 देऊन आता इथं शेवटी हा दिलेला चिन्ह दिलेला आहे, हा झोपलेला 8 म्हणजे आपण दिले म्हणून अनंतचं चिन्ह, याले का म्हणून आपण अनंतचं चिन्ह. तर ज्याही वेळेस अशा प्रकारचं गणित असणार आणि इकडे समजा अनंतचं चिन्ह जर असं आहे तर अशा प्रकारच्या गणितासाठी उत्तर नेहमी दिलेली संख्याच नेहमी उत्तर असते. म्हणजे याचा पर्याय क्रमांक 3 उत्तर काय येणार 5. मग ह्याच प्रश्नाचं उत्तर जर का 7 7 7 7 वर्गमुळात दिलेलं आहे आणि शेवटी टिंब टिंब देऊन इन्फिनाइटचं म्हणजे अनंतचं चिन्ह दिलेलं आहे, तर म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार 7. मग त्याचप्रमाणे अशाच प्रकारच्या गणितामध्ये हा एक सुद्धा दुसरा प्रकार याच्यात येते की प्रकार असाच आहे, परंतु फक्त इथं फरक काय आहे की इथं टिंब टिंब देऊन अनंतचं म्हणजे इन्फिनाइटचं चिन्ह दिलेलं नाही आहे. तर मग अशा वेळेस काय होणार, तर अशा वेळेस काय होणार, तर अशा वेळेस हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा वेळेस सूत्र म्हणजे असं होते, तर एन म्हणजे काय होते आणि ए म्हणजे काय होते, तर एन म्हणजे वर्गमुळात दिलेली संख्या किती वेळा आहे, तर एन म्हणजे काय होणार वर्गमुळात दिलेली संख्या किती वेळा आहे आणि ए म्हणजे वर्गमुळात दिलेली संख्या. तर ए म्हणजे वर्गमुळात दिलेली संख्या म्हणजे आपण इथे लिहू 3 आणि इथं एन म्हणजे वर्गमुळात दिलेली संख्या किती वेळा आहे 1 2 3 आणि 4 वेळा, म्हणजे इथं 2चा घात 4 2चा घात 4 म्हणजे इथं एनच्या ठिकाणी काय येणार 4 आणि एच्या ठिकाणी काय येणार 3. 2चा घात 4 वजा 1 इथं 2चा घात काय होणार 4. मग हे जर का सोडवतो म्हटलं 2चा घात 4 2चा घात 4 म्हणजे किती होते 16 वजा 1 आणि 2चा घात इथं पुन्हा 2चा घात 4 इथं 2चा घात 2चा घात 4 म्हणजे किती होणार 16, 16 मधून 1 गेला किती होणार 15, म्हणजे 2चा घात 15 छेद किती येणार 16. मग त्याच प्रकारे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा. आता टाईप आपण तिसरा पाहू. टाईप तिसऱ्यामध्ये वर्गमुळाच्या आत वर्गमुळाच्या आत वर्गमुळाच्या आत संख्या दिलेली आहे, परंतु आता इथं या ठिकाणी प्लसचं चिन्ह दिलेलं आहे. तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस दिलेली संख्या हे एकच्या अंतराने तोडायची. तर एकच्या अंतराने तोडायची जर का म्हटलं तर 2 हा आपल्याला एकच्या अंतरांचा तोडायचा आहे. तर आपण लिहू 2 गुणिला 1 म्हणजे 2 1 2, एकच्या अंतराने तुटलं, याच्यातलं अंतर किती झालं, याच्यातलं अंतर आलं 1चं. मग अशा वेळेस ज्याही वेळेस जर समजा इथं प्लसचं चिन्ह दिलं असेल तर उत्तर असणार मोठी संख्या, प्लसचं चिन्ह दिलं असेल तर उत्तर असणार मोठी संख्या, आणि इथं जर का मायनसचं चिन्ह दिलं असेल तर उत्तर असणार लहान संख्या. ठीक आहे, नेहमी लक्षात ठेवा, प्लसचं चिन्ह जर का इथं दिलं असेल तर उत्तर असणार मोठी संख्या आणि मायनसचं चिन्ह दिलं असेल तर उत्तर असणार लहान संख्या. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं 2. हे प्रश्न जर का सोडवतो म्हटलं तर पहा, वर्गमुळात 12, वर्गमुळात 12, वर्गमुळात 12 आणि शेवटी अनंतचं म्हणजे इन्फिनाईटचं चिन्ह दिलेलं आहे. तर हे वर्गमुळात 12 किंवा वर्गमुळात संख्या कितीही वेळा असो काही फरक पडत नाही. तर 12चे आपल्याला फॅक्टर पाडायचे कसे? एकच्या फरकानं. एकच्या फरकानं 12चे जर का फॅक्टर पाडतो म्हटलं तर किती पाडणार आपण? 3 गुणिला 4. ठीक आहे, 12 म्हणजे 6 गुणिला 2 सुद्धा 12 होते, परंतु त्याच्यात फरक एकचा येत नाही, म्हणून आपण साइन दोन्ही 12 घेणार नाही. तर आपण 12चे फॅक्टर पाडले, 3 गुणिला 4 म्हणजे किती येऊन आले? 4 ते 12. आणि फरक किती येऊन आले? तर एकचा येऊन आला, प्लसचं चिन्ह आहे म्हणून मोठी संख्या आपलं उत्तर असणार, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार? 4. त्याचप्रमाणे हा प्रश्न 110 110 110 वर्गमुळात आपल्याला दिलेला आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा. आता पाहू type 4. आता type 4मध्ये वर्गमुळात 6, वर्गमुळात 6 म्हणजे वर्गमुळाच्या आतमध्ये वर्गमूळ जर असणार आणि इथं वजाबाकीचं चिन्ह असणार तर पुन्हा तेच करावं लागेल. 6 ह्या 6ले आपण एकच्या फरकाने जर का आपण तोडतो म्हटलं तर 6 म्हणजे किती होते? 3 दुनी 6. फरक कितीचा येऊन आला इथं? एकचा फरक येऊन आला. परंतु आता इथं चिन्ह कसं आहे? वजाबाकी चिन्ह आहे. जर वजाबाकीचं चिन्ह आहे तर नेहमी कोणती संख्या घ्यायची? लहान संख्या आपली उत्तर असते, म्हणून याचं उत्तर काय येणार? 2. मग त्याचप्रमाणे 72 72 72 दिलेला आणि शेवटी अनंतचं चिन्ह दिलेलं आहे. तर 72ले आपण समजा पुन्हा आपण एकच्या फरकानं तोडू, तर म्हणजे एकच्या फरकानं तोडतो म्हटलं 9 8 किती होते? 72. ठीक आहे, म्हणून फरक कितीचा येते? एकचा, परंतु मायनसचं चिन्ह आहे, इन्फिनाईट दिलेलं आहे शेवटी, म्हणून कोणती संख्या येणार? लहान संख्या उत्तर येणार, म्हणजे याचं उत्तर काय येणार? 8 येणार. त्याचप्रमाणे ह्या प्रश्नाचं जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच प्रकारे तुम्हाला कोणत्या टॉपिकवर कोणत्या प्रश्नांवर 0 मिनटं जुगाड ट्रिक पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच तुमची मागणी पूर्ण केल्या जाईल आणि लवकरच नवीन नवीन ट्रिक आणल्या जाईल. धन्यवाद.